सिद्धाराम म्हेत्रे काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेत जाणार आहेत. यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. आता लवकरच त्यांना सुरेश हसापुरे यांच्या रूपात दुसरा धक्का बसण्याची शक्यता आहे. सुरेश हसापुरे काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये जाणार हे जवळपास निश्चित झाले आहे. याचा मुहूर्त कधी लागणार याची उत्सुकता त्यांच्या समर्थकांना लागून राहिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील राजकीय चाणक्य समजले जाणारे सुरेश हसापुरे सुरुवातीपासूनच माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांच्याशी एकनिष्ठ राहिले. सुरेश हसापुरे यांना जिल्हाध्यक्षपद मिळेल असे वाटत होते. त्यांनी त्याची मागणी केली होती. मात्र काँग्रेसने पक्षात नवीन आलेल्या डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांना जिल्हाध्यक्षपद दिले. त्यावेळीही हसापुरे यांनी कोणतीही खंत न बाळगता काम सुरूच ठेवले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्यावेळी काँग्रेसचे नेते भाजपमध्ये जात होते त्यावेळेस दक्षिण तालुक्यात हसापुरे यांनी खिंड लढवली होती. लोकसभेला दक्षिणमधून दहा हजारांचे मताधिक्य मिळाले होते. दक्षिण तालुक्यात प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ हसापुरे मोठा जोर लावला होता. त्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दक्षिण मतदारसंघातून सुरेश हसापुरे यांना उमेदवारी मिळेल असेही वाटत होते. मात्र तेथेही त्यांची घोर निराशा झाली. विधानसभा निवडणुकीनंतर धवलसिंह मोहिते पाटील यांनी जिल्हाध्यक्षपद सोडले. त्यावेळी तरी हसापुरे यांची वर्णी जिल्हाध्यक्षपदी लागेल असे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना वाटत होते. मात्र तेथेही त्यांचा भ्रमनिरास झाला. त्यामुळे अखेर निराश झालेल्या सुरेश हसापुरे यांनी बाजार समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्याशी म्हणजेच भाजपाशी जवळीकता वाढवली. कल्याण शेट्टी यांच्या पॅनलमधूनच त्यांनी निवडणूक लढवत बाजार समितीमध्ये एंट्री केली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. पुढील दोन वर्षांनंतर फडणवीस यांनी हसापुरे यांना बाजार समितीचे सभापतीपद देण्यास सकारात्मकता दर्शवली आहे. नुकताच हसापुरे यांचा वाढदिवस झाला. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा मोठा फोटो सर्व काही सांगून जात होते. विशेष म्हणजे यातून खासदार प्रणिती शिंदे यांचा फोटो गायब आहे. त्यामुळे आता हसापुरे हे लवकरच भाजपवासी होणार यात शंका नाही. मात्र त्याचा मुहूर्त कधी लागणार आहे याकडे सर्व कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. ग्रामपंचायत निवडणुकीनंतर बाजार समितीमध्येही आमदार सुभाष देशमुख आणि हसापुरे गट आमने सामने आले होते. त्यामुळे भाजप प्रवेश झाल्यानंतर हसापुरे आणि आमदार देशमुख यांच्यात सख्य होईल की नाही हे सांगणे कठीण आहे. त्यामुळे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली हसापुरे भाजप प्रवेश करून आगामी जिल्हा परिषद निवडणूक अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील कुंभारी गटातून लढतील अशी चर्चा आहे.